नमस्कार, गुड मॉर्निंग.
नमस्कार सगळ्यांना.
आता सारखा आवाज खडकी का ग?
गप्पच ना ग.
हा म्हण की. चला बाय, चालले शाळेत. चू बाय, इधर देख.
बाय. बाय.
बाय. तिकडं आलेत अण्णा ज्ञानू. दमानी जा,
आणि का ग माझी सायकल तशी फेकली या?
दमानी जावा. चालेल. इकडे हे पण निघालं. काय झालं? पॅन्टी लागली. कुठं पॅन्ट तरी चांगली एवढी.
चांगली पण तरी तुका म्हणे असून हे संसार आहे.
हम्म?
ह्याची माझी आहे.
हम्म.
काय म्हणते?
काय नाही, चाललात कामावर.
माझं ग लेकरू ग किती गोड आहे.
का? आय नको माझ.
का कुठं आंघोळ केली तो आम्ही?
बाहेर जाऊन झटका की जरासा.
झालं होय.
मधल्या रूमला आपल्या कसा कलर दिला दाखवायचं राहिले.
माझं शूज कुठे?
असा कलर दिलेला आहे. वरती दिलाय तोच दिलाय, फक्त ही फ्रंटची भिंत जी आहे ती जरा वेगळी करायची. आज होऊन जाईल.
हम्म.
आणि हितला जिन्यातला पण आज होऊन जाईल कलर.
जिन्यातला राहून द्या म्हणा.
का
सगळ्या शेवटी तिथे टचअप होणार आहे आज संध्याकाळी.
कसलं टचअप व्हायचंय?
ती तिथं लाईट लावायची. तिथे तिथं एक मध्ये लाईट लावायची राहिली.
उरकू दे की एक एक.
उरकुनी म्हणजे काय, पुन्हा खोदायचं आणि हे खांदायचं पुन्हा भरायचं.
हम्म.
तेवढं करून देणार मला झोप नाही लागणार. तेवढं राहिले.
आतनं आतनं होल पाडा पलीकडून. कलर द्यायचं नका थांबू, त्यांना बाहेर कलर चालू करायचे. किती दिवस झाले विचार करावर ते आतच कलर देतात. हम्म?
बरं ठीक आहे, चला आत होईल.
कुठं तर मग हे तर त्यांना कुठं तरी एक मस्त अशी लाईट बसवायची.
मध्यभागी लावायची ग.
हा, पण वरच्या रूममधनं बरोबर तिथं बोर्ड आहे. एक ड्रिल हे पाडायचे. तुम्ही जे ह्या बोर्डापासून तिथपर्यंत जे बिथाड फोडीत न्यायचा ती.
हां जाऊ दे, मरून दे.
हम्म?
बरं ठीक आहे, बघू होईल तसं होईल.
बर.
काय असलं तर. <clears throat> काय चाललं मित्रांनो, आणि कालचं काम कसं वाटलं माझं नक्की सांगा. आणि
रोज व्हिडिओ टाकत जा कामाचं, काय काम करता ते. सुरुवातीपासून जसं तुम्ही घर कसं उभा करताना दाखवलं तसं ती टेक्चर पण उभा करताना दाखवत जा सगळं शेवटपर्यंत. हम्म?
टेक्चर लावायचं म्हणल्यावर आजच लगे व्हिडिओ निघाला. आज नवीन टेक्चरचं भूमिपूजन आहे, पाय आहे.
हम्म.
म्हणजे थोडक्यात आज एक नवीन कामाला सुरुवात करतोय टेक्चरला.
हम्म.
आपल्याला कौलाची कामं येतात, म्हणजे असं नाही की नाही लय टेक्चरची कामं आतापर्यंत चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस तर की बेचाळीस त्रेचाळीस केली असतात जवळपास.
वरची ठरल्यात आहेत ही तीन.
हां, आणि वरचे आणखी दोन तीन ठरलेले इथं, म्हणजे एक सतत वेटिंगला आहे आणि दहा दिवसांनी कंप्लीट होत आहे. दहा दिवसात म्हणजे कसं हे खाली कौल असतो तिकडं, तिकडले असतो इकडं, एक दोन एक दोन सतत चालू आहे. हे पण आज नारळ घेतला.
रा- राकेश नारळ आणला. बरं चला मग तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या जर अश्विनी म्हणत असेल तर चला आज एक नवीन टेक्चरचं भूमिपूजन आहे.
हम्म. व्हिडिओ काढ.
व्हिडिओ एक छानपैकी मी काढेल आणि जागा दाखवेल.
हम्म.
आणि कसं असतं, मी व्हिडिओ काढायचं नाही पण लय व्हिडिओ निघतील, कारण की माझ्याकडे दावायसारखं लय काय पण आहे, म्हणजे <laughs> लय दावू शकतो ह्यांच्या.
रेलिंगचे काम करता तुम्ही, रेलिंगचं दाखवा, ही दाखवा, काय काय करता तुम्ही?
बरं आज निमसाखरचं रिलिंगचं काम आहे, एस एस रिलिंगचा आज शेवटचा दिवस आहे आणि तिथलं काम आज तुम्हाला दावतो.
हम्म. हम्म.
असं नाही की नाही की तिथला व्हिडिओ
दाखवा एक व्हिडिओ बनवा पूर्ण तुमच्या अख्ख्या दिवसाचा एक. काय करता तुम्ही?
नाही, त्याला मोबाईल चांगला पाहिजे, त्याला
<laughs> असू द्या,
त्याला मला मोबाईल आणायला लागेल, चॅनल काढायला लागेल. मग माझा संघर्ष धावला ना बाकीच्यांचा संघर्षाचा चुरा होईल.
तसं नाही हो,
म्हणजे मी जर संघर्ष धावायला गेलो तर म्हणजे कसं कामाचं हे जर कष्टाचा व्हिडिओ धावायला गेलो तर तुम्हाला काही सुद्धा वाटायचं नाही, कारण माझं
येत नाही. तुम्ही जे काम करता ते दाखवा, तुमचा संघर्ष राहू द्या बाजूला.
तीच की तीच सांगतोय ना, माझं कामाचं म्हणजे काय असतं काम, कसं असतं, किती मेहनत करायला लागते तेव्हा हे साम्राज्य उभा होतं, असं तसं होत नाही.
हं. बर
ते धावायचं म्हणल्यावर मी म्हणतोय
बर. आता गाडी नाही तर काम निघाले.
नाही, मी तर येतोय की नाही.
हं.
बरं नारळ घेतला, पाण्याची बॉटल एक दे मला, तिथं पाणी नसेल तर. नवरदेव आला मित्रांनो मला न्यायला.
<laughs>
हा, चला लग्नाला जायचं, चला.
हा मुरारकी न्यायला आला.
काय मुराळ की
नाही आलं मग
हा मुरारकी न्यायला आला.
बघा.
बरं फुकी घेतली, नारळ घेतला, एक पाण्याची बॉटल दुकानावर घेऊ, दोनच बाहेर येतं बाकी
बरं काय नाही. हां, बरं चालतंय. ओके.
चहा को चहा बनवू का?
चहा बनवावंच लागेल,
ब्लॅक टी बनवू की
बनवूच आहे. बर.
बनवावंच लागेल.
बनवावंच लागेल. तू किती म्हणली दूध नाही काय नाही तरी
काय
नाही, ब्लॅक टी बनवते की सकाळचा.
महत्वाची गोष्ट म्हणजे असं झालं की घरी सिलेंडर संपल्यामुळे बायकोला उठवलंच नाही.
सिलेंडर संपलाय.
मग आता उठून म्हणलं तू चहा बी करणार नाही म्हणलं, त्यापेक्षा झोप म्हणलं, हाय आजारी थोडी,
बर बर.
मग चहा भेटणार आहे आपल्याला.
करते करते.
चांगलं.
तर आपले सगळं काम आवरले, दहा वाजले ते इथं. पेंटर काय अजून आलेले नाही तर. पाणी भरायचं काम चालू आहे माझं. पेंटर येतात बरं का दहापर्यंत, पण आज काय आलेले नाहीत अजून. पेंटरचं नाव घेतो, पेंटर हजर. गाडी लावतात तिकडे सावलीला. इकडे ह्यात पाणी सोडायला सांगितलेलं त्यांनी पायामध्ये, संध्याकाळी पाया काढायचा आहे अजून राहिलेला. तर हे फुल भरून घेतलं बघा, ह्यात पाणी सोडलं.
तिकडं आत्यांचं काय चाललंय बघूया. तिकडं गेलीच नाही मला वाटतं मी, रात्री पण नाही गेली. काल सकाळी जेवण करायला गेली होती. काल जेवण एकत्र केलं. आमच्या बाईचं चाललंय सारवून काढायचं, चाललंय तिचं काम. इकडं आत्यांचं काय चाललंय बघूया.
हा, त्यांचं बी चाललंय भारी.
त्यांचं चाललंय स्वयंपाक, आहे का नाही?
एकीकडे म्हणलाय भात, एकीकडे म्हणलाय चहा.
हा
रेसमाला चहा प्यायचा, वाढूळ झालं, ध्यान झाले आता.
बर.
आणि एकीकडे चिरती भेंडी. म्हणलं आता अं, देवपूजा केली.
आज उशीर झाला. हम्म हम्म.
उठायलाच पार रेसमाची आंघोळ होऊन पोरांच्या आंघोळ्या झाल्या. रात्री एक वाज दोन वाजले तरी झोपच ना, झोपच ये ना.
<laughs> भीती सुटली आमच्या इकडे जरासा.
ताटकाळा पडला. काका आला, तुला आहे का माहिती काका?
हो माहित आहे, अकरा सव्वा अकरा वाजता आलता.
हा, मग त्याला जास्त करीस तर बारा वाजले.
हम्म. असू द्या तर. आणि सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा सगळ्या महिलांना,
शुभेच्छा. हा हा, असून द्या मैत्रिणीला बी बरं का माझ्या.
<laughs> सगळ्या मैत्रिणींना. हा, जेवढ्या यूट्यूबवर त्या आहेत, जेवढ्यांनी सबस्क्राईब केले तेवढ्या सगळ्यांना,
हा, जेवढ्या आहेत तेवढ्या. हा हा, सगळ्या मैत्रिणींना. तसं काय म्हणचाल, <laughs> हम्म, कसं असतं, अं, तुम्ही परत ना म्हणसाल की अं, किती मैत्रिणींना म्हणली काय जुनं, पण सगळ्या आहेत तेवढ्या.
<laughs> सगळ्यांनाच, सगळ्यांना जेवढे ओळखतात तेवढ्यांना, सगळ्यांना. तर बाय सगळ्यांना.
हा,
आपला हा व्हिडिओ इथंच थांबवती. बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना. चाललंय काम आमचं.
हम्म. तर मिस्त्री आले ती.